भटक्या कुत्र्यांकडून माणसावर आणि जनावरावर हल्ली वारंवार हल्ले होत आहेत. सांगली शिंदेमळ्यात लहान बोकडाच्या पिल्लावर 5 भटक्या कुत्र्यांनी हल्ला करत त्या बोकडाच्या पिल्ल्याला फाडले. याकडे सांगली महापालिकेच्या आरोग्य विभागाने गांधारीची भूमिका घेतली असून फक्त टक्केवारी खायला मिळेल तेच कामासाठी आरोग्य विभाग तातडीने करत असते, असा आरोप नागरिक जागृती मंचाचे सतीश साखळकर यांनी केला आहे. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिका क्षेत्रामध्ये मोकाट कुत्र्यांनी अनेकांवर जीवघेणे हल्ले केले आहेत. आज सोमवारी सकाळी 10 वाजता याची पुन्हा पुनरावृत्ती सांगलीत शिंदेमळा येथे झाली आहे. या ठिकाणी 5 भटक्या कुत्र्यांनी एका लहान बोकडाच्या पिल्ल्याला हल्ला करून त्याला फाडून काढले. मात्र भटक्या कुत्र्यांच्या बाबत सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा आरोग्य विभाग गांधारीची भूमिकेत दिसत आहे. ज्या ठिकाणी टक्केवारी खायला मिळते, बेकायदेशीर बिले काढायला येतात, त्याच ठिकाणी मनपाचा आरोग्य विभाग तातडीने काम करताना दिसतो. पण ज्या ठिकाणी नागरिकांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे त्या ठिकाणी नेमका आरोग्य विभाग काय काम करत असतं असा प्रश्न उपस्थित होत आहे. तरी आयुक्त सत्यम गांधी यांनी आरोग्य विभागाची एकदा झाडाझडती घ्यावी, म्हणजे बऱ्याचशा भानगडी उघड होतील आणि कुठेतरी आरोग्य विभागाला शिस्त लागेल, अशी विनंती नागरिक जागृती मंचाचे सतीश साखळकर यांनी केली आहे.